महामार्गाला विरोध होत आहे तुम्ही पाठिंबा दर्शवलेला आहे तुम्ही ॲक्टिव्हली प्रहार त्यात सहभागी होणार आहे का बच्चूकडून सहभागी होणार आहे का आजच आमच्या परभणी उस्मानाबाद या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी चक्काजाममध्ये सहभाग घेतला आहे बऱ्याच ठिकाणी प्रहारने चक्काजाम चक्का केलेला आहे मला वाटते न माग कोणाची मागणी नसताना जे काही थोपवलं जातं त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं बनमाशकी होत आहे तुम्हाला माहीत नसेल का जे काही शेती तिथं जाणार आहे त्या शेतकऱ्यांसोबत काही करार ॲग्रीमेंट झालेले आहे शेतीचे पैसे शे तुमचे वरचेचे पैसे त्याच्यात अर्धे अर्धे आम्ही काही अधिकारी त्याच्यात गुंतलेले आहे काही त्याच्यातले सत्ताधीशमधले काही लोक त्याच्यात गुंतलेले आहे प्रचंड करप्शन आहे मागणी नसताना लगेच वीस हजार कोटीची तरतूदही झाली पंच्याऐंशी हजार कोटी याला मा मान्यता भेटली आम्ही शेतकरी खऱ्या अर्थानं जगण्यासाठी पीठ निर्माण करतोय ते खऱ्या अर्थानं शक्तीपीठ आहे या शक्तीपीठाची गरज नाही शेतकऱ्याला वाचूनच खऱ्या अर्थानं सध्या काळाची गरज आहे हा जो वीस हजार कोटीची तरतूद केली ते जर शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी जर करता आली असती तर खऱ्या अर्थानं मागणीला धरून सरकार समोर येतं असं संदेश गेला असता आता अजूनही काही वेळ गेला नाही सहा तारखेला एकादशी आहे पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला मुख्यमंत्री जात आहे विठोबांनीसुद्धा त्यांना चांगली बुद्धी येऊ दे आणि त्यांनी सुद्धा तिथून शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पुऱ्या महाराष्ट्राला कळू द्या अशी विनंती करतो आहे सभागृहाच्या कामकाजादरम्यान जे वर्तुण होती त्यासाठी एक दिवसा निलंबित केलं विषय शेतकऱ्यांचा सगळ्या इकडून कोणी विरोधक ठेवायचंच नाही अशी स्थिती आहे म्हणजे एकंदरीत आणीबाणीपेक्षाही ही जी काही भूमिगत तनिबाणी आहे म्हणजे विरोधात असले तर ईडी लावायची ईडी लागत नसन तर पक्षात घ्यायचं पक्षात घेतलं तर ईडी काय सगळे प्रकरणं संपून टाकायचे भाजपची एकंदरीत ही रामराज्याची वेगळी कल्पना मांडत आहे भाजप धोनीकर आणि त्याच्यानंतर कृषी मंत्री यांनी जे शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलं त्याबद्दल माफी मागावी अशी मागणी नानांची होती ते अध्यक्षांच्या आसनापर्यंत गेले त्यामुळे निर्मनायची कारवाई नाही माफी काय त्यांना तर ब ठोकालेच पाहिजे माफी मागून वागणार नाही एवढा वा म्हणजे नालायकपणा जर करत असेल तर लोणीकर ज्या पद्धतीनं बोलले आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीनं बोलतं आहे ते माफी मागा पुरते पुरतं मर्यादित नाही तर त्याला ठोकून उरून पुरलं पाहिजे शेतकऱ्यांनी त्यांना रस्त्यावर फिरूच दिलं नाही पाहिजे जिथं भेटत असेल तिथं ठोकायला पाहिजे यांना हो दोन शेतकऱ्यांची आत्महत्या काल विदर्भामध्ये झाल्या आत्महत्या वाढत आहेत तुमची जी मागणी होती शेतकरी कर्जमाफीची त्यावर काय स्टेटस आहे सरकार नाही आत्ता तीन तारखेला मिटिंग लावलेली आहे बावनकुळे साहेब आणि अधिक दहा पंधरा मिनिस्टर त्याच्यात आहे त्यामध्ये मिटिंगमध्ये काय निर्णय होते कशी समिती कधी स्थापित होतं त्याला कसा वेळ देतं आणि मग निवडणुकीच्या आधी होते का नाही होत जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे नगरपालिकेच्या आहे त्याचे परिणाम भाजपाले भोगावं लागेल जर कर्जमाफी नसेल शेतकऱ्यासाठी निर्णय घेत नसाल तर शहरातले लोकं आणि ग्रामीणमधले लोकंसुद्धा तुम्हाला मतदान करणार नाही तो झटका दाखवल्याशिवाय राहणार नाही भाऊ ता शक्तीपीठ महामार्गावरून सरकार मागे येण्याची भूमिका सध्या दिसत नाही त्यामुळे इथून पुढे आता तुमची आम्ही तर पूर्ण ताकदीनं उभं राहू त्याची काही सध्या गरज नाही आहे आणि मला वाटते हे तपासण्या झाल्या पाहिजे सगळ्या शेतकरी ज्या ज्या शेतीतून ते मार्ग जातं त्या शेतकऱ्याला जा, कॉल कोणाचे आले कोण संपर्कात आहे कोणं जमीन कधीपासून घेतला हा अंतर जो करप्शन आहे ते फार मोठा आहे म्हणजे शक्तीपीठ आता गरज राज्यकर्त्याची झाली का लोकांची आहे आणि हाच खरं तर संशोधनाचा विषय आहे विजयी मिळावा आहे ठा दोन्ही ठाकरे बंधूंचा तुम्ही जे आंदोलनाला पाठिंबा दिला होता तुम्ही आता विजयी मेळाव्यात सहभागी होणार का मला वाटते मराठी भाषेसाठी केलेला जो काही आंदोलन होतं त्याच्यात यश प्राप्त झालेलं आहे आता मराठी शेतकरी मजुरांसाठी मला वाटते दोनही भावांनी एकत्र होऊन हा लढ्यात सहभागी झाले पाहिजे आणि मग आम्ही लागंतर तर शेतकऱ्यांकडून त्यांना आम्ही विशेष सत्कार म्हणून त्यांच्यासाठी आम्ही जाऊ आता सध्या आमचं जाणं शक्य नाही परंतु आता मराठी शेतकऱ्याचं काय मराठी मजुरांचं काय अपंग दिव्यांगाचं काय त्यासाठी समोर येणं गरजेचं आहे म्हणजे अस्मिता अस्तित्व आहे पण आता पोटात भाकरच नसेल तर तो जगन कसा आहे प्रश्न आहे उद्धव ठाकरेंनीच राज ठाकरेंना खेळलं होतं त्यामुळे त्यांना बाहेर पडावं लागलं पक्ष काढावं लागलं असं नारायण राणे म्हणाले तुम्ही कसं पाहतोय आपल्या परिस्थितीत एक नारायण राणे बोलत राहतात ते काय नारायणासारखं आहे काम ते त्याच्यानं ते, ते महाभारतातली पूर्ण जी भूमिका आहे ती अर्धवट राहिलेली जे होती नारायणाची ते आता नारायण करत आहे